Hi guys, good morning.
Hi guys, good morning.
आज मी आहे केंजळमध्ये माझ्या माहेरी आणि हा माझा आहे भाचा, मोठ्या भावाचा मुलगा हा राया. हाय कर की.
हाय.
हाय मनुडी. ही आहे आमची मनू, माझ्या छोट्या भावाची मुलगी मनुडी. हाय कर.
हाय.
ही आहे आमची छोट्या भावाची मुलगी तनुडी. हाय कर, हाय कर, हाय कर. हाय गाय, हे आहे आमचं बटार, आमच्या छोट्या भावाची मुलगी कोण? गार्गी. हाय हाय, माझा छोटा ब्रो. आणि आता त्याचं लग्न करायचं आहे, तो तो आहे खुशी. हा, हे आमचे आहे फादर. हाय करा की. ही आहे आमची मदर, वाडा वाटते. हाय कर. ही माझी आई. हा, ही आहे आमची परी, मोठ्या भावाची माझ्या मुलगी, स्वीट गुप्पू गुप्पू परी आमची. हाय कर.
हिच्यासारखी.
हाय कर ना. हाय, ही आहे आमची ताई, ही माझी चुलती. हाय कर.
हाय.